sakali येथील माहेर असलेल्या एकोणावीस वर्षीय विवाहितेचा पतीसह सहा जणांनी माहेरून पाच लाख रुपये आणावे याकरिता छळ केला व तिला शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन sakali या गावात माहेरी सोडून दिले. तेव्हा सदर विवाहितेने दिनांक बावीस march शुक्रवार रोजी yawal police ठाण्यात दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटाला दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. sakali या गावातील माहेर असलेल्या सानिया मिर्झा इम्रान शेख या विवाहितेने yawal police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिचा विवाह आठ मे दोन हजार बावीस रोजी शेख इम्रान शेख इरफान राहणार नशिराबाद तालुका जिल्हा जळगाव यांच्यासोबत झाला होता. लग्नात मानपान दिला नाही या गोष्टीवरून सतत तिला तेथे त्रास होऊ लागला. नंतर पती शेख इम्रान शेख इरफान, शेख इरफान शेख उमर, हसीनाबी शेख इरफान, मुस्कान शेख इरफान, हुसेनाबी शेख हारून, रईसाबी शेख मोहसिन या सहा जणांनी तिला माहेरून पाच लाख रुपये आणावे यासाठी त्रास द्यायला सुरुवात केली व या विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. सदर विवाहितेने पैसे आणले नाही म्हणून तिला माहेरी सोडून दिले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात सानिया मिर्झा इम्रान शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सिकंदर तडवी करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.